नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज थोडा लेट ब्लॉग चालू केलाय. तृषा स्कूलला गेली, जाऊन तिला भरपूर वेळ झालं. घरी आल्यानंतर मी स्वयंपाक करून घेतला, फक्त चपाती राहिली होती. बाकीचं तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, काल परवाचा. ती जायच्या आधी सगळ्या गोष्टी होतात. किचन फ्लोरिंग मला क्लीन करायचं आहे अजून. आणि देवपूजा तर ती जायच्या टायमिंगलाच झाली. एक व्हाईट फूल आलेलं मस्त व्हाईट कलरचं, ते ठेवलेलं आहे देवाला. देवपूजा ती जायच्या टायमिंगला, ती जायच्या आधीच होती, म्हणजे उठण्याआधीच होती. आता स्कूल सुटायच्या टायमिंगला जाणार आहोत तिला घ्यायला स्कूलमध्ये. आल्यानंतर भेटते मी तुम्हाला मग ती डायरेक्ट घरी आल्यानंतर. दूध आलं आत्ताच, बाबा दूध देऊन गेले. आणि दोन पिशव्या ते एक नंबरवाल्या ताईंचे, ते नाही काय गेल्यात मुलींना सोडवायला स्कूलला, त्याच्यामुळे त्यांचं दूध पण आपण घेतले. आता ते दूध मस्तपैकी तापून घेऊ. दूध खूप भारी बरं का, इतकी जाड साई येते. आता तूप आपलं 15 दिवसाला 20 दिवसाला एक ती बरणी जी आहे ती निघतीच, दरवेळेस मी दाखवतेच तूप करताना. असं काहीसं खूप जाड साई येते. आणि म्हशीचं दूध नाही घेत मी, गाईचं दूध घेते, कारण म्हशीचं दूध आहे ना तृषाला त्रास होतो लहानपणापासूनच. जसं तिला दूध चालू केलं ना वरचं म्हशीच्या दुधाने ना तिला पचत नव्हतं, खूप त्रास व्हायचा म्हशीच्या दुधाचा. त्याच्यामुळे म्हशीचं दूध घेत नाही, गाईचं दूध घेते. त्या ताईंचं पण दूध तापून ठेवते, कधी येतात कधी नाही त्या. पण ते म्हशी आणि त्यांचं म्हशीचं आहे, हे पांढरं दूध दिसतं म्हशीचं एकदम, आणि आपलं ते थोडंसं पिवळसर असतं, त्याच्यामुळे आपण घेतो गाईचं दूध. काही मुलांना नाही पचत, पण म्हशीचं मला बरेच जण म्हणले की म्हशीचं चांगलं असतं असं तसं तब्येतीसाठी, पण नाही तिला पचत नाही, लूज मोशन वगैरे होतात तिला, गॅसचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे नाही घेत ते. हे थोडंसं कचऱ्याची पिशवी वगैरे समोर जाऊन आता टाकून एवढंच बिनमध्ये राहिलं की मग तसंच राहून जातं. परत मिलनला दिसला करतात चिडचिड, आठवण आली तर म्हटलं आधी ते कचरा टाकून येऊ. तुषाचा पसारा इथंच आहे, ते काय दोन कागद इथे ठेवले होते, मला म्हटली जाताना ते तसेच राहू दे, मला पेंटिंग करायचंय काय करायचंय. ती गेल्यावरती ना बिलकुल करमत नाही बरं का, इतकं बोर होतं, कारण 2-3 महिने तिची सवय लागलेली होती ना, 3 महिने नाही 1.5-2 महिने घरी होती, तर आता बिलकुल करमत नाही स्कूलला गेल्यावरती, एकटं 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 वाटतं मला. कामं पण ती जायच्या आधीच लवकर उरकतात, मग नंतर करायचं काय, मग असेच उद्योग काही ना काही काही ना काही करत बसायचं. दूध तापायला ठेवलेले, त्याच्यामुळे किचनमध्येच थांबावं लागेल. पाणी बॉटल कुठे गेली?
मी ना तृषाच्या काही गोष्टी ते आपल्या हॉलला भिंतीला चिटकवून ठेवल्यात. गेल्या वर्षीच्या या वर्षीच्या काही त्याच्यात ऍड केल्यात. हे असं डोअरच्या पाठीमागे असं लावलेलं मी, कारण आपल्या घरात ऑलरेडी कुठे जागा नाहीये. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना मी तर आता तुम्हाला दाखवणार आहे, तर जोपर्यंत मला जपून ठेवता येतील तोपर्यंत मी ट्राय करणार आहे जपून ठेवायचं. याच्यात अजून भरपूर गोष्टी ऍड होत होत राहतील. हे गेल्या वर्षीचं काही आहे, ह्या वर्षीचं काही आहे, कारण एकदा चिटकवलं तर काही काढायचं काय कारण येत नाही, कोणी त्याला फाडायचं कारण येत नाही. आणि तृषा तर तशी नाहीच आहे आपली की ती कोणती गोष्ट फाडेल. एवढी झाडं वगैरे आहेत, पण एका कधी ती झाडाचं पानही तोडत नाही असं, त्याच्यामुळे तिचा तर काही विषय नाही. आणि आम्ही दोघं कशाला काय त्याला काढायला जाऊ, किंवा ते राहिलं चिटकून, एकदा चिटकवलं की ते शेवटपर्यंत तिथेच राहणार, त्याची जागा हलणार नाही. हे प्रत्येकाला माहित असतं, बऱ्याच जणांच्या घरात असंच काहीसं असतं. तर आता दाखवतो मी तृषाचं काय काय ठेवलेलं आहे मी जपून. तर हे आम्ही ऍडमिशनच्या टायमिंगला गेल्या वर्षी गेलो होतो तृषाच्या ऍडमिशनला, तेव्हा आम्हाला हे स्कूलचं कॅलेंडर दिलं होतं. त्याच्यात त्यांच्या सुट्ट्या कधी आहेत किंवा कोणते फंक्शन काय आहे ते सगळं याच्यात दिलेलं आहे आपल्या माहितीसाठी, पॅरेंट्सच्या माहितीसाठी. आणि त्यानंतर म्हणजे तिचं हे आयडेंटिटी, स्कूल चालू झाल्यानंतर आयडेंटिटी मिळालं होतं. तिला स्माईल करायला सांगितले असेल तर तिने त्याशी कशी स्माईल केली बघा. ती स्माईल तिला सांगितलं असेल स्माईल कर, तर कशी हसतीये, कारण छोटी होती खूप, पहिलाच वेळ होतं स्कूलचं या सगळ्या अनुभवाचं तिला. आणि हा फर्स्ट डेचं तिच्या स्कूलचं 15 जूनचंच असणार आहे. 15 जूनलाच मोस्टली सगळीकडे स्कूल स्टार्ट होतात. तर नर्सरी क्लासला तिचं ऍडमिशन घेतलं होतं, म्हणजे तिच्या लाईफचा फर्स्ट डे स्कूलचा, तेव्हा हे तिच्याकडनं हे सगळं करून घेतलं होतं. ते हँडप्रिंट वगैरे त्यांचं welcome झालं होतं, तेही मी छान इथे जपून ठेवलेले आहे. म्हटलं जोपर्यंत मला या गोष्टी ठेवता येतील तोपर्यंत आपण ठेवूयात. आणि त्यानंतर तिचं फर्स्ट सेमिस्टर आलं, फर्स्ट सेमिस्टरचा हा टाइम टेबल आहे, तोही मी इथे जपून ठेवलेला आहे. म्हटलं राहू दे, एक छान गोड आठवण म्हणून राहतं आपल्या बाळाचं बाबा फर्स्ट पेपर. हे आत्ता काय नाही वाटत, आत्ता नवीन नवीनच आहे, पण हे जेव्हा 5 वर्षांनी जरी बघितलं ना तरी इतकं छान वाटणार ह्या सगळ्या गोष्टी बघायला. आणि मी आत्ता सांगितलं जोपर्यंत मला जपून ठेवता येईल तोपर्यंत मी ठेवेलच. हे तिचं hall ticket <laughs> paper semester first सेमिस्टरला, आणि ते लास्ट पर्यंत तेच हॉल तिकीट होतं. तिचा रोल नंबर 2 रोल नंबर होता, इथे तुम्हाला दिसत असेल 2 नंबर होता तिचा रोल नंबर 2. तर हॉल तिकीट आपल्याला 10वीलाही लागतं, 12वीलाही लागतं, कायमच शेवटपर्यंत जोपर्यंत आपण शिक्षण घेत असतो परत प्रत्येक पेपरला आपल्याला हॉल तिकीट लागतंच. तसं हे हॉल तिकीट तृषाचं फर्स्ट हॉल तिकीट, तेही मी छान माझ्या आवडीने म्हणजे एक मस्तपैकी एक आठवण, गोड आठवण म्हणून जपून ठेवलेले. आणि रेग्युलर स्कूलचा टाइम टेबल आहे तिचा, कसं काय ते पण टाइम टेबल मी ठेवलेलं आहे जपून. आणि हे आपलं याचं मेडल आहे तृषाला मिळालेलं, दोन मेडल्स आहेत ते त्या भिंतीला मी तिथे खिळा होते त्याला तिथे टांगून ठेवलेले. फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन झालेलं, त्याच्यात हे वॉटर ड्रॉपचं तिने ते पार्टिसिपेट केलेलं, ते लाईन्स होते बोलायला, ते बोललेली. त्याच्यावरती सेपरेट आपण ब्लॉगही केलेला आहे. तो ब्लॉग बऱ्याच जणांनी बघितलं. तिच्या आयडीला, माझ्या आयडीला छान छान कमेंटही केला, कारण कधी कधी काय होतं कमेंट बॉक्स बंद होऊन जातो ऑटोमॅटिकली, त्याच्यामुळे पण आवर्जून आमच्या आयडीला कमेंट करतात बरं का सगळेजण. आणि हा तिचा पासपोर्ट फोटो, पहिला पासपोर्ट फोटो मी काल परवाच्या ब्लॉगमध्ये दाखवला. हा एकच राहिलेला आहे माझ्याकडे, तोही मी जपून ठेवलेला आहे, इथे चिटकवला. त्याला काय कोण हात लावायला जात नाही, मी सांगितल्याप्रमाणे कायम तो तिथे राहू शकतो. तर तिचा पहिला पासपोर्ट फोटो आणि अर्जंट मागितला होता, त्याच्यामुळं वेळच नव्हता की तिचा आवरून स्टुडिओत जाऊन फोटो काढू असं. मग मिलनने काय केलं, तिच्या आयडीवरून एक फोटो घेतला इन्स्टा आयडीवरून आणि त्याचीच कॉपी करून आणली होती. 6 का 12 कॉप्या करून आणलं होतं त्याच्या. तर त्यातला हा एक असा उरलेला आहे, तो मी ठेवलेला आहे जपून. आणि यावर्षी रेड ड्रेसवरचा तो पण मी तुम्हाला काल दाखवला. आणि हे ह्या वर्षीच आहे, तिचा हात हँडप्रिंट आहे ना जरा ते उलट झालं गेलं, त्याच्यामुळे मी ते उलट चिटकवले भिंतीला पण. हे या वर्षीचं, ते गेल्या वर्षीचं, ह्या वर्षीचं पण खूप छान उठलेलं आहे तिचं. ज्युनियर KGला ॲडमिशन घेतलं आपण तिचं, इथे लिहिलेलं संजी RKG. तर असं हे पण इथे चिटकवलेलं आहे भिंतीला. आणि ही पेन्सिल तिला मिळाली होती, म्हटलं पेन्सिल बॉक्सच आहे आपल्याकडे, तर ती पेन्सिल कशाला तिला यूज करायला द्यायची किंवा वापरायला द्यायची. तर ती पण छान एक गोड आठवण म्हणून की वेलकमच्या दिवशी बाबा मला पेन्सिल मिळाली होती, चॉकलेट मिळालं होतं, त्याच्यावरती छान मेसेज लिहिलेला आहे असं काहीसं. आणि हा बँड तिच्या हाताला लावला होता, त्याच्यावरती पण छान गोड मेसेज लिहिलेला आहे. तो बँडही मी जपून ठेवलेला आहे, हँडला लावला होता. बँड वेगवेगळ्या कलरचे होते, काहींना पिंक होते, काहींना ब्ल्यू, काहींना ग्रीन. तर तृषाला असा ग्रीन बँड मिळाला होता. अशा काहीशा छान गोड आठवणीत ना तृषाच्या आम्ही भिंतीला अशा छान चिटकवून ठेवलेल्या आहेत. याच्यात भरपूर ऍड होत राहतील. जे जे मला असं वाटेल ना की बाबा जपून ठेवलं पाहिजे किंवा आपण जपून ठेवूयात, तर असं ते मी इथे ऍड करत राहील. पुढे पुढे मी 2-3 महिन्यांनी तुम्हाला असं काहीच दाखवत राहील की काय काय ऍड झालंय, काय काय नाही. आणि पॅरेंट्स डेचा तो मिनी ब्लॉग आपण जो बनवला होता त्याचे हे हँड आपण तृषाचा हँड आणि मिलनचा हँड असं प्रिंट केलं होतं, तर त्याला पण इथे मी छान या हॉलला चिटकवलेला आहे. आणि ह्या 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 फोटोबद्दल पण मी काही सांगितलेलं नाहीये वाटतं तुम्हाला. तर आता आलोच इथपर्यंत, तर म्हटलं हे पण सगळं तुम्हाला सांगावं. तर हा फोटो ना मराठी शाळेमध्ये, ZP शाळेमध्ये ना होते मी 5वी ते 4थीपर्यंत. तेव्हा वाटते गॅदरिंग का काय होतं, कितवीत झालेलं हे गॅदरिंग ते मला परफेक्ट आठवत नाही. ही माझी बेस्ट फ्रेंड श्रुती, जी आत्ता वैष्णवीचं लग्न होतं त्या टायमिंगला मेहंदी काढायला बोलवलं होतं मी तिला. ती माझ्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी पुण्यावरून आलेली, तर तीच ही श्रुती. तर ती आणि मी आमच्या दोघांचा डान्स झालेला, 2 डान्स होते. तर ह्याचं सॉन्ग पण मला आठवत नाही व्यवस्थित, आता तिलाच आठवलं ब्लॉग बघून तर ती मला कमेंट करेल. आणि हा माझ्या फर्स्ट बर्थडेचा फोटो, ही माझी मम्मी, आमचं जुनं घर, आता ज्या घरात नानी राहते ना तेच घर आहे. तेव्हा थोडंसं आजी बाबा ते होते, काय वेगवेगळ्या गोष्टी असतील या घरात. तर असं ही मी आहे, छोटी मी, आणि ही माझी मम्मी, फर्स्ट बर्थडेचा फोटो होता माझा. आणि ही माझी आजी आहे बरं का, म्हणजे मम्मीची मम्मी, आजीजीने मला खूप जीव लावला. प्रत्येक उन्हाळ्याची सुट्टी आम्ही मुंबईलाच तिच्या घरी असायचो, खूप जीव लावला तिने पण, आता नाही आहे ती. आणि ही मी प्रत्येक मला नवीन नवीन मुंबईला काय आला शूजचे जोड, कपड्यांचे जोड इतके होते ना भरपूर असे, जे काही नवीन तिकडे येईल हेअर बेल्ट म्हणा काय म्हणा ते सगळं लगेच आजी घेऊन येणार. आणि त्यानंतर मी हॉस्टेलचा हा फोटो, म्हणजे हॉस्टेलला मी गेले नववी दहावीत हॉस्टेलला गेले. तर हा आमचा ग्रुप होता. आता आम्ही 7 जणी दिसतो याच्यात, म्हणून आम्ही 1 2 3 4 5 6 7 असे काही फिंगर केलेले, सातपुते ग्रुप असा काहीसं. याच्यातली ही जी ब्लॅक वाली आहे, black top purple pant shrug, ती मी आहे. आणि आमच्या सगळ्या फ्रेंड्स, हॉस्टेलच्या फ्रेंड्स आहेत. आता ह्यांच्या सगळ्यांची नावं नाही सांगत बसत मी, आणि सांगितले तरी तुम्हाला काही कळणार नाही. फक्त ह्या माझ्या छान जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत, ज्या सगळ्याच यातल्या सगळ्याच कॉन्टॅक्टमध्ये आहेत. फक्त राणी आंबेडकर इन्स्टाला आहे वाटतं ती मला ॲड, पण तिच्याशी जास्त कॉन्टॅक्ट होत नाहीये. बाकीच्या सगळ्या रोज म्हटलं तरी फोन होतो बरं का. ही भुतेकर पूजा, ही माझ्या घरी येऊन पण गेली होती. ह्या सगळ्या बेस्ट फ्रेंड माझ्या छान मैत्रिणी. हा पण फर्स्ट बर्थडेचाच फोटो. हे पप्पा पप्पा कसे दिसत होते ना आता बघा ब्लॉग मध्ये बघताच तुम्ही कसे आहेत. मम्मी, मी केक भरवताना वगैरे फोटोज काढले होते. आणि इथं पण मम्मी पप्पा आजी आजोबा, हे म्हणजे पप्पांचे आजी आजोबा, इथे मी पाया पडताना वगैरे फोटो काढला होता. अशा काहीशा जुन्या आठवणी. आणि हे मी, मला हा फोटो आहे ना माझा पर्सनली खूप आवडतो बरं का, असं क्यूट वाटतो नाही का. तेव्हा पण जास्त काय असं हे नव्हतं, तरी पण फोटोज आईनी पप्पांनी एवढ्या आपल्या आठवणी ठेवलेल्या आहेत गोड साठवून. स्टुडिओमध्ये जाऊन कदाचित हा फोटो काढलेला असणार आहे आवड म्हणून. आई माझी खूप हौशी होती, खूप जास्त हौशी. तर असा काहीसा फोटो तिने माझा किती छान क्यूट काढलेला आहे, फ्रॉक किती छान घातलेली आहे. हा पण फोटो, असे काही 2-3 फोटो आहेत ना मी आणले होते पप्पांच्या इकडने गेल्या वेळेस गेले होते, तर तो ब्लॉग पण मी केला होता, दाखवलं पण होतं मी तुम्हाला. तर ही पण मी आहे. हे कपडे वगैरे जे दिसत आहेत ना तुम्हाला असे स्कर्ट टॉप फॅन्सी सगळे, तर ते सगळे आहेत ना आजीच मुंबईवरून पाठवून द्यायचे. हे वेल्वेटचे, सॉरी फर्स्ट बर्थडेचा पण वेल्वेटचा जो ड्रेस आहे ते सगळं काही ना असं आजी मामा सगळेजण घेऊन यायचे मला. हे असे काही फोटो मला सापडले होते पप्पांचे तिकडं, अल्बम उचकताना. तर मी घेऊन आले होते ते भिंतीला आठवण म्हणून लावलेले आहेत तसेच डायरेक्ट. म्हटलं कधी त्याच्या फ्रेम बनवणार, कधी काय करणार, जेव्हा बनवू तेव्हा बनवू. पण रोज येता जाता इथनं जाताना पप्पा पण दिसतात, आई पण दिसती, आजी पण, माझ्या फ्रेंड्स पण दिसतात. अशा गोड आठवणी रोज डोळ्या खालनं जातातच. कारण हा बेडरूम मध्ये जायचा आपला रोड, या भिंतीला हे लावलंय आणि त्या भिंतीला तृषाच्या अशा गोड आठवणी आहेत. असं काही आज तुमच्याशी छानसं शेअर करू वाटलं, कारण आम्ही जर शेअर केलं तर तुम्हाला पण आयडिया भेटतात ना, कारण हा बाबा आपणही असं केलं पाहिजे, आपल्या पण नजरेसमोर रोज अशा गोड आठवणी राहतील. किंवा तुमच्या मुलांच्या बाबतीत म्हणा, मी जसं भिंतीला ह्या सगळ्या तिच्या छोट्या छोट्या गोष्टी, तिच्या छोट्या छोट्या आठवणी लावून ठेवल्यात. असं नाही की फाईलच पाहिजे छान किंवा त्याच्या फ्रेमच झाल्या पाहिजे किंवा छान जागाच पाहिजे, छान भिंतच पाहिजे, असं काही नाही. आता भिंतीला चिटकवलंय छान, ते काय कायमस्वरूपी राहील, असं काहीसं तुम्ही पण करू शकता. त्याच्यामुळे म्हटलं एक आयडिया द्यावी तुम्हाला पण आणि शेअर पण होईल की काय कसं केलंय ते, माझ्या पण आठवणी शेअर होतील तुमच्यासोबत. तृषाचं स्कूल सुटेल, जायचंय तिला घ्यायला. पण आजचा ब्लॉग हा मला वाटतं इथेच एंड करू. उद्या भेटूयात आता पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ती स्कूलमधून आल्यावरती आपलं पुढचं रुटीन तर तुम्हाला माहीतच आहे काय असतं कसं असतं. तर चला आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.